आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
परवाच्या दिवशी जवळा शहरामध्ये दलित वस्तीमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या असल्याच्या कारणाने ज्या दलित वस्तीतील कार्यकर्ता, दलित वस्तीतल्या कार्यकर्त्याची अतुल पवार मित्रपरिवाराच्या माध्यमातून एक होल मारून मिळावा आणि त्या होलच्या माध्यमातून त्या दलित वस्तीतील पिण्याच्या पाण्याची समस्या दूर व्हावी या विचाराने जवळा गावामध्ये होल चालू करण्यासाठी माझ्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची समस्या संपवण्यासाठी बोरची मशीन चालवत असताना त्याच्या स्वतःच्या घर आणि घराच्या समोरचा कट्टा, कट्ट्यावर कट्टा पाडून त्यानं त्या ठिकाणी बोर मारण्याचा विचार केला. पण काही त्याच गावातील समाजकंटकांनी त्या दलित वस्तीतील माझ्या गरीब कार्यकर्त्याला अतोनात छळ करून त्या कार्यकर्त्याने मला स्वतः फोन करून अशा अशा परिस्थितीत या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली, तुम्ही आला तर बरं होईल असा विचार केला आणि मी त्या ठिकाणी आलो. आणि आलो असताना ह्या गोष्टी सगळ्या घडत असताना मी त्यांना जाब विचारला की बाबांनो, तुम्ही जर एखाद्या दलित वस्तीमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या दूर करत नसाल तर आम्ही त्या ठिकाणी विचार केला हे काय वावगा आहे का? आणि हे वावगा आहे का विचारत असताना त्यांनी आम्हाला वेगळ्या भाषेत उत्तर देण्याचा विचार केला. त्यावेळेला आम्ही असा विचार केला की या दलित वस्तीमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या संपवत असताना अशा हजारो केसेस जरी माझ्यावर येत असतील किंवा माझ्यावर आरोप होत असतील तर मी या गोष्टीला कधीच घाबरणार नाही. कारण दलित वस्तीचा प्रश्न या स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत जर दलित वस्तीमध्ये सुधारणा झाली नसेल आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जर असाच होत असेल तर मी या दलित वस्तीच्या सुधारणा करण्यासाठी हजारो केसेस घेण्यासाठी मी तयार आहे. नमस्ते.
जय भीम, नमो बुद्धाय. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवशाहू फुले, अहिल्या मातेस वंदन करून मी सर्वांसमोर बोलतोय. 3 तारखेला जो माझ्या घरासमोर जवळ्याचे सरपंच माझ्याच समाजाचे असून त्यांनी माझ्यावर अन्याय केलेला आहे.
तो अन्याय म्हणजे काय, मी जिथे राहतोय तिथे पिण्याची पाण्याची व्यवस्था होती. त्यांनी त्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीची पाईपलाईन जाणून बुजून तोडून 2 वर्षापासून त्यांना सातत्याने सांगतोय ही पिण्याच्या पाण्याची टाकी जी आहे त्याची पाईपलाईन दुरुस्ती करा, पाण्याची सोय करा. माझ्या इकडं घराजवळ जाण्याचा रोड आजपर्यंत बनवलेला नाही, मुर्मीकरण केलेलं नाही. त्यामुळे अतुल मालकाच्या मार्गदर्शनाखाली अतुल मालकांना मी बोललो, माझ्या समाजाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तुम्ही करून द्या, कारण माझ्या समाजाची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था ह्या लोकांनी केलेली नाही. म्हणून मी ह्या समाजात माझ्या जागा कुठेही उपलब्ध नसल्यामुळे मी माझ्या घरासमोर अतुल मालकांना सांगून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था मी करत होतो. तरी ह्या सरपंचानी, जवळा गावच्या सरपंचानी माझ्या घरासमोर 100 ते 150 लोक घेऊन येऊन माझ्या घराजवळचं काम अडवलं आणि मला दमदाटी करण्याचा प्रयत्न केला. म्हणून मी अतुल मालकांना फोन करून कार्यकर्त्यांना बोलवून घेऊन मी सांगितलं, माझ्यावर अन्याय व्हायला लागलाय, ह्याची दखल घ्या. हे समजल्यानंतर स्वतः अतुल मालक हे माझ्या घराजवळ आले आणि त्याच्यानंतर अतुल मालकाच्या आल्यानंतर ह्या लोकांनी त्यांचा मॉब वाढवून घेऊन दमदाटी करण्याचा प्रयत्न केला. म्हणून अतुल मालकाने ह्यांना जशाच तसं उत्तर दिलेलं आहे, ह्यांची दादागिरी खपवून घ्यायची नाही. म्हणून अतुल मालकाने जे बोललेत ते खरंच आहे, इथली परिस्थिती अशीच आहे. म्हणून ह्या गावच्या पाटलाला जशाच तसं अतुल मालकाने उत्तर दिलेलं आहे आणि तेच उत्तर इथून पुढे दिलं जाईल असं जाहीर मी बोलतोय. माझ्या समाजाला एवढीच विनंती आहे की ह्याचं भांडवल ह्या लोकांनी केलेलं आहे, तरी ह्या गोष्टीचं भांडवल करू नये, एवढीच मी माझ्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतो. जय भीम.